माजी मंत्री तथा विद्यमान आमदार बबनराव लोणीकर व प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मंठा येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक दीपक आसाराम बोराडे यांच्यासह युवकांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी आयोजित कार्यक्रमात व्यासपीठावर तालुकाध्यक्ष सतीश निर्वळ, पंजाब बोराडे, राजेश मोरे, नारायण दवणे, विठ्ठल काळे, मुस्तफा पठाण, कैलास बोराडे, संजय गायकवाड यांची उपस्थिती होती. शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भव्य रॅली काढून नगरसेवक दीपक बोराडे यांनी शक्ती प्रदर्शन करत माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केला. आमदार लोणीकर उपस्थितांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी नगरसेवक दीपक बोराडे यांच्यासह तौफिक जिलानी कुरेशी, अमोल चव्हाण, विष्णू बोराडे, संदीप चव्हाण, जुबेर जिलानी, मुखीद कुरेशी, मुस्तकीम कुरेशी, अजय नरोटे, हकीम कुरेशी, मोबिन कुरेशी, आदित्य चव्हाण, समीर कुरेशी, ओम खरात, विष्णू खराबे, सुमेध राठोड, नरेंद्र सांगोळे, निखिल बोराडे यांच्यासह चारशे युवकांच्या फळीचा भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश करण्यात आला.